नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक सागर पाटील यांची सौभाग्यवती आरू सागर पाटील यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सांगली जिल्हा महिला अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कार्यकर्ते व सागर पाटील मित्र परिवारतर्फे सत्कार करण्यात आला. तेव्हा पाहूया काय म्हणाले आरू सागर पाटील यांनी.
आणि सांगली जिल्हा प्रमुख म्हणून माझी निवड झाली आहे. तर ह्या ज्या पदी मी आज उभारली आहे त्या पदी त्या पदाचं मी सोनं करणार आहे आणि महिलांसाठी मी प्रामाणिकपणाने हे काम पार पाडणार आहे. आणि महिलांच्या कोणत्याही समस्या असतील तर त्या समस्यांना सामोरे जाऊन त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी या पदावरती मी जी उभी आहे, ह्या जे जे माझे सपोर्ट सिस्टीम असतील तर ते फक्त माझे मिस्टर आहेत. ते गेले सतरा वर्ष शिवसेनेमध्ये एक प्रामाणिकपणाने एक कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आमची पूर्ण फॅमिली शिवसैनिक म्हणूनच काम करते. त्याच्यामुळे मला ह्या शिवसेनेमध्ये काम करण्याचा एक काम करण्याची एक चांगली संधी भेटली आहे, तर त्या संधीचं मी सोनं करणार आहे.
परवा नुकतीच आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व आमच्या आदरणीय वहिनी साहेब रश्मी वहिनी साहेब वहिनी यांनी माझ्या सौभाग्यवती आरू पाटील यांची महिला जिल्हा संघटकपदी निवड केली. खरं तर पहिला माझ्यावरती तिने विश्वास टाकलेलाच आहे. मी गेली पंधरा सोळा वर्ष आमचे स्वर्गीय बाबुराव दुधा साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही काम करत आलोच आहे. पण पुन्हा एकदा दुसरी जबाबदारी माझ्या सौभाग्यवतीवर दिल्यामुळं आम्हाला खरंच आतापर्यंत जे काम केलं त्याचं आम्हाला फलित मिळालं. आणि आज ह्या जत तालुक्यामध्ये महिलांची इतक्या समस्या आहेत, त्याच्यावरती आवाज उठवणार कोणतरी पाहिजे, म्हणून मी स्वभाव सौभाग्यवतीला ह्या आपल्या शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी सक्रिय केलं आहे. आज जत तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये अशी सगळी खळबळ झालेली आहे. बरीच लोकं शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, पण जाताना जाऊनसुद्धा ज्यावेळी तिची बातमी त्यांनी प्रवेश केलेली जी पेपरला आली, त्या पेपरमध्ये अनावधानानं चुकून माझं नाव व औदंबर पोतदार या दोघांचं नाव त्या पेपरच्या बातमीमध्ये आलं होतं. तर मी या आज प्रेस कॉन्फरन्सद्वारे हे सांगू इच्छितो की मी कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता असून मी ह्या पक्षातच काम करत आहे आणि जिवंत असेपर्यंत आम्ही ह्या पक्षातच काम करीन आणि भगवं घेऊनच आम्ही मरीन. पण अनावधानानं ती चुकून बातमी लागली होती. कुठल्याही आपल्या कार्यकर्त्यांना जत तालुक्यातील कोणीही संभ्रम अवस्थेत राहू नये, ती सगळी चुकीची बातमी आहे, ती चुकून अनावधानानं आमचे नाव आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत तालुका शिवसेनेमध्ये बऱ्याच दिवसानंतर जिल्ह्याच्या या शिवसेनेच्या राजकारणामध्ये जत तालुक्याला एक चांगली संधी, एक शिवसेनेमध्ये काम करण्याचं एक भाग्य, एक जिल्हा प्रमुख म्हणून जत तालुक्याचे आमचे सागर पाटील यांच्या पत्नी आरू पाटील यांना माननीय उद्धवजी साहेब तसेच रेश्मी वहिनी यांनी जत तालुक्यावर विश्वास ठेवून व सर्व इथल्या पक्षातल्या आमचे निष्ठावंत कार्यकर्त्यांचं, महिला आघाडी असतील, सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही जिल्ह्यामध्ये घडामोडी झाल्या त्याला जत तालुक्यातील शिवसेनेने कुठेही थारा दिलेला नाही. एका दुसरा कार्यकर्ताच फक्त जर गेला तर सर्व निष्ठावंत कार्यकर्ते जत तालुका शिवसेनेमध्ये पूर्ण सक्रिय आहेत. आणि या आपल्या माध्यमातून सांगतो की या पुढच्या काळामध्ये जत तालुका शिवसेना ही आ, परत एकदा जोमाने सक्रिय काम करण्यास परत सज्ज झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना या जत तालुक्याला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं कसं करायचं ते आताच माननीय आरू पाटील असतील, सागर पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक हे करणार आहे. या जिल्ह्यामध्ये आता जो सत्कार झाला या सत्कारासाठी माननीय सांगलीचे उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर असतील, मिरजेचे आमचे विशालसिंह राजपूत साहेब असतील, तसेच माजी जिल्हाप्रमुख महिला आघाडीच्या सुजाताताई इंगळे असतील, या सर्वांनी इथं उपस्थित दिलेले आहे. या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला पुढच्या काळामध्ये मिळणारच आहे. तसेच या निवडीसाठी ज्यांनी प्रयत्न केला त्या तालुका प्रमुख आमच्या शबाना अपराज असतील, सविताताई माळे असतील, तसेच अनिताताई चव्हाण असेल व आमच्या महिला आघाडीच्या सर्व जत तालुक्याच्या महिला आघाडी, तसेच ज्यांनी या निवडीसाठी पुढाकार घेतला त्या आमच्या महिला जिल्हा संघटिका योजनाताई पाटील यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला मोलाचं हे साथ देणार ठरलेलं आहे. याचबरोबर आम्ही उद्धव साहेबांची भेट घेतली, तिथं एक आम्ही विश्वास देऊन सर्व तालुक्याच्या शिवसेनेवतीने विश्वास देऊन आलेलो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जतमध्ये ज्या जत तालुक्याची येणारी पुढची जी इलेक्शन असतील या पूर्ण निवडणुकीमध्ये जत तालुका शिवसेना सक्रियनं यामध्ये भाग घेईल व निश्चित यामध्ये आम्ही विजयामध्ये कुठंतरी एक तालुक्याची घोडदौड निश्चित सुरू करू असा विश्वास आम्ही सर्व तालुक्याच्या वतीने देऊन आलेलो आहे. यासाठी आम्ही उद्धव साहेबांना परत एकदा या आणखीन काही कालावधीमध्ये या महिलांच्या ज्या माध्यमातून ज्या निवडी झालेल्या आहेत त्यांच्या काही समस्या असतील, आमच्या समस्या असतील, त्या निश्चितपणे कानावर घालण्याचं काम करू व इथून पुढे शिवसेनेची वाटचाल अशीच का कायम ठेवू.